GDS unity जिंदाबाद.
हमारी मांगे.
आज आमच्या पोस्टल संघटनेने एक दिवसीय संपाची नोटीस सरकारला दिली आहे. आम्ही जैसे स्थापन केली आणि आमच्या जे काही मागण्या आहेत, प्रालंबित मागण्या आहेत, ते त्याच्याकडं सरकार लक्ष देत नाही. उदाहरणार्थ आमचे जे RMS आहे, RMS office बंद करणार लावले ते काही ठिकाणी. पोस्टमनचे जी काही IDC आहे, ती IDC चालू करून तिला 20-20, 25-25 किलोमीटर वाटायला टपाल वाटावं लागणार, तर ती रद्द करावी. जे काही आमचे जवळचे BO आहेत पोस्ट ऑफिस ग्रामीण भागातले, जे BO या IDCला जोडणार आहेत, म्हणजे त्या लोकांना पण तेवढा त्रास होणार आहे. म्हणजे जे कमी पगारात काम करणारे लोक आहेत त्यांनाही तेवढा त्रास होणार आहे आणि जे डिपार्टमेंटचे लोक आहेत पोस्टमन, त्या लोकांनाही तेवढा त्रास होणार आहे. म्हणून सरकारनं जे काही हे मनमानी चालली आहे, हे सर्व संविधानाच्या पलीकडची गोष्ट आहे, तर ती थांबवावी. त्याच्याकरता आम्ही धरणे कार्यक्रम केले, प्रदर्शन केलं, परंतु सरकारला कुठलाही फरक पडला नाही. म्हणून आम्ही एक दिवसीय संपाची नोटीस दिली. याच्यावर सुद्धा जर सरकार मान्य करत नसेल तर आम्ही बेमुदत संप करणार आहे. याच्या पुढं बेमुदत संपाची नोटीस दिली आहे, ही सरकारनं गांभीर्यानं लक्षात घ्यावा, एवढंच आमचं सांगणं.
नाव रवींद्र वामन खैरनार, BPM Junavane, Dhule division अध्यक्ष. आज 9 जुलै 2025 रोजी आज एक दिवसीय संप आम्ही पोस्टल कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे. तो का पुकारलेला आहे? तर आमच्या रास्त मागण्या आम्ही शासनापुढे ठेवलेल्या आहेत. 15 दिवसापूर्वी शासनाला आम्ही आमच्या संघटनेने JCने नोटीस दिलेली होती, कारण त्यानुसार आम्ही योग्य वेळेस संपावर उतरलेलो आहोत आणि शासनापुढे आम्ही एकच मागण्या केलेल्या आहेत की जे काही शासनाचे आडमुठे धोरण आहे ते थांबलं पाहिजे, कर्मचाऱ्यांची जी पिळवणूक आहे ती थांबली पाहिजे. GDS कर्मचारी यांना मोजून मापून 3-4 घंट्याचं पेमेंट दिलं जातं, त्यांना सतत 8 घंटे ड्युटी देण्यात यावी व 8 घंट्याचा मोबदला व शासनाच्या कर्मचाऱ्यांसारखा मोबदला त्यांना दिला पाहिजे. तसेच ग्रुप डी व पोस्टमन कॅडरचं जे काही अतिशय म्हणजे त्यांच्यावर अन्यायकारक गोष्टी चालल्या आहे, कारण पगारा बाबतीमध्ये 8व्या वेतन आयोगमध्ये GDS कर्मचाऱ्यांना सामावलं गेलं पाहिजे. यासाठी JCA स्थापन करून आम्ही आज एक दिवसाचा संप पुकारलेला आहे.